नमस्कार, मी सौ रंजना पवार, शिक्षक गट वैयक्तिकमधून सादर करत आहे अभिवाचन. स्वाती राजे यांची एक कथा, नकळता काही कळणे. सिद्धार्थचा रिझल्ट लागला. डॅडीने विचारलं, काय करायचे आज? सिद्धार्थ म्हणाला, आधी पिक्चरला जाऊ, मग मग डिनरला जाऊ. <laughs> मम्मी हसली. डॅडीला म्हणाली, तू लवकर ये हां आज. डॅडी लवकर आला. पिक्चर झाला, मग चायनीज रेस्टॉरंटमध्ये जेवण पण झालं. डॅडी म्हणाला, डेझर्ट? सिद्धार्थ म्हणाला, अं इथं नको, नव्या आईस्क्रीम पार्लरमध्ये जाऊ. डॅडीने गाडी आईस्क्रीमच्या दुकानापाशी उभी केली. म्हणाला, कुठलं हवं? सिद्धार्थ म्हणाला, चोको क्रीम. नाही नाही, चोको चिप्स. मम्मी म्हणाली, नक्की ठरवा. डॅडीला म्हणाली, नाहीतर दोन्ही आण रे, फॅमिली पॅक होईल उद्याला. डॅडी उतरला, दुकानात गेला. मम्मी गाडीत पाठ टेकून डोळे मिटून बसलेली. सिद्धार्थ खिडकीबाहेर पाहत होता. त्याने काचेला नाक लावलं. गारेगार. आणि एकदम तो दचकला. त्याच्या नाकाजवळून कुठून तरी एक चेहरा उगवला. त्याच्याच एवढा एक मुलगा, काळा, अंगावर फक्त अर्धी पॅन्ट. मुलगा हातातले फुगे हलवत काहीतरी बोलला. सिद्धार्थने नाक मागे घेत काच खाली केली. मुलगा म्हणाला, फुगे घ्या ना, शेवटचे पाचच राहिलेत. सिद्धार्थने मुलाच्या हाताकडे पाहिले. त्याच्या हातात फुगे, लाल, डोलणारे, बदामाच्या आकाराचे, सायन्सच्या वहीत लाल क्रेयॉनने रंगविलेल्या हार्टसारखे. मुलगा म्हणाला, घ्या ना, दहाला दोन. सिद्धार्थच्या मम्मीने डोळे उघडले. सिद्धार्थ म्हणाला, मम्मी फुगा. मम्मी म्हणाली, कशाला? सिद्धार्थ म्हणाला, मम्मी तो बघ ना, रेड हार्टवाला. मम्मी म्हणाली, घरी गेल्या गेल्या फोडशील, पाच रुपये पाण्यात. तो मुलगा सिद्धार्थकडे बघत पुन्हा म्हणाला, घ्या ना, शेवटचे पाचच राहिलेत. सिद्धार्थ पुन्हा बोलणार तेवढ्यात डॅडी आला. आईस्क्रीम घेऊन दार उघडून आत बसत डॅडीने सिद्धार्थला डाव्या हातात मागे कोन दिला. मस्त चॉकलेटी. सिद्धार्थला डोळ्यातून छातीत अगदी गारेगार वाटलं. आईस्क्रीम जिभेला लावता लावता त्याने त्या मुलाकडे पाहिलं. मुलगा कोणाकडे पाहत पाहतच राहिला. थोड्या मोठ्या आवाजात डॅडी म्हटला, काय रे, काय पाहिजे? मुलगा म्हणाला, फुगे. डॅडी म्हणाला, नको, चल. आणि डाव्या हाताने बटन दाबत त्याने काचवर केली. रिझल्टची पार्टी तर मस्तच झाली.
रविवारी दुपारी चार वाजता नीलच्या वाढदिवसाला जाताना सिद्धार्थ म्हणाला, डॅडी, एक चोको क्रीम प्लीज, खूप गरम होतंय. डॅडी म्हणाला, ओके. त्याने गाडी दुकानाजवळ नेली. सिद्धार्थने गाडीची काच खाली केली. दुकानाच्या कडेला फुटपाथवर फुगेवाला मुलगा बसलेला. त्याच्याकडे फुगवलेले चार फुगे. सिद्धार्थला वाटलं की मुलगा परत धावत येणार, पण तो मांडी घालून फुटपाथवरच बसलेला. त्याने लाल फुगा काढून धरला. उजव्या हाताने फुग्याचे टोक तोंडाशी. फुगा बघता बघता फुगला आणि फुगता फुगता एकदम फुटला. वाईट वाटलं. आता त्याच्या हातात नवा हिरवा फुगा. तो दोन बोटात त्याने ताणून धरला, तोंडाशी नेला. फुग्यावरचे ठिपके फुगत चाललेले. पिवळे, लाल, मुलाचे फुगलेले ताणलेले गाल आणि डोळे बारीक झालेले. कानाच्या कडेने घामाचे ओघळ हळूहळू उतरत चाललेले. शरीरातला अख्खा जीव फुग्यात भरत राहिलेला. रनआउट होऊ नये म्हणून जीव घेऊन पळतात कसे बसे, तसा मुलगा फुग्यात हवा भरत राहिलेला. सिद्धार्थच्या छातीत कोंडलेल्या हवेने कसं तरी जड आणि श्वास थांबल्यासारखा झाला. फुग्याला गाठ मारून मुलाने घाम पुसला. उघड्या कोरड्या ओठावर जीभ फिरवली एकदा. मग पुन्हा एकदा वर बघत गाडी पाहून तो उठला. परत तोंडाने दम टाकत काचेवर जेमतेम हात टेकत तो बोलला, फुगे. डॅडी ओरडला, हात काढ, चल सरक. डॅडीने गाडी सुरू केली. मुलाचा हात काचेवरून खाली सरकला. त्याच्या मळकट हाताचा घामेजला ठसा काचेवर तसाच राहिला. नीलकडे पार्टीत मज्जा झाली. गेम्स, मॅजिक शो, हॅरी पॉटरची थीम होती. रिटर्न गिफ्ट पण मस्तच मिळाले. गॉगल्स. खाऊन झाल्यावर नीलने डेकोरेशनमधला फुगा फोडला आणि धवलकडे टाकला. धवलने तो पायाने पटकन फोडला. मिती म्हणाली, मी पण फोडणार. तिने टांगलेला एक फुगा तोडून तो फोडला. नील म्हणाला, हॅ, काहीच आवाज झाला नाही. माझा तर बघ. त्याने जम्बो फुग्यावर जोरात उडी मारली. मग एकदम फुगे फोडायचे कॉम्पिटिशन. सिद्धार्थच्या हातात हिरवा फुगा आला. त्याच्यावर लाल आणि पिवळे ठिपके, फुगलेले. सिद्धार्थ थांबला. त्याच्या डोळ्यांपुढे उन्हातला फुगा, लाल आणि पिवळे ठिपके, हळूहळू फुगणारे, छातीतून हवा, फुगलेले गाल, गालावरून घामाचे ओघळ, कानाशी दमलेला आवाज, फुगा. सिद्धार्थने फुगा हातात घेतला. अरे फोड ना. सिद्धार्थ फुगा हातात धरून तसाच उभा राहिलेला. धवलने तो खेचला. सिद्धार्थ क्षणभर बिथरला. काय झालं?
काय झालं मनाच्या आत एकदम कळलंच नाही. तो धवलच्या मागे धावला. फोडू नको धवल, सिद्धार्थ ओरडला. धवल आणि नील आश्चर्याने त्याच्याकडे बघत राहिले. सिद्धार्थने पायाजवळचा फुगा उचलला, दोन्ही हातात धरला. नील धवलला म्हणाला, he is crazy. सिद्धार्थला काहीतरी जोरात उत्तर द्यावंसं वाटलं, नाहीतर एक ठोसा. पण तो नुसताच उभा राहिला. पुढच्या रविवारी सिद्धार्थची खोली आवरताना त्याच्या मम्मीला ड्रॉवरमध्ये हवा गेलेला हिरवा फुगा सापडला. मम्मी तो हातात उचलत म्हणाली, काय रे, कचरा गोळा करतोस की काय? सिद्धार्थ तिला काहीच बोलला नाही. काही गोष्टी कधी कुणाला सांगताच येत नाहीत. काही गोष्टी कधी कुणाला सांगताच येत नाहीत. धन्यवाद.